हॅलो, नमस्कार. चला तर इथे ना नम्रताची चालू आहे पॅकिंग, कारण मी आणि नम्रता आम्ही दोघेही जाणार आहोत बाहेर. सो सकाळपासून ना नम्रता पण शाळेत गेलेली, मग तिथून आल्यानंतर तिने आता आल्या आल्या ताबडतोब आधी पॅकिंग करायला घेतलं. आणि दुपारचं जेवण झालं, जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा मी स्वयंपाक करायला घेतला, कारण आता मी आणि नम्रता तर जाणार आहोत, पण दर्शन त्याचे पप्पा घरीच असणार आहे. तर जाण्याआधी ना सगळा स्वयंपाक करून ठेवते, म्हणजे मी जाणार आहे 2 दिवसासाठी. तर आता येईपर्यंत त्यांना जेवणाचं हवं, यासाठी मग सगळं करायला घेतलं. आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं की जाण्याच्या आधी ना किचन आणि घर व्यवस्थित अगर क्लिअर करून गेलो, नीटनेटकं करून गेलो की बरं वाटतं. तर स्वयंपाक झाला ना तर किचन प्लॅटफॉर्म जो आहे पूर्ण मेस्सी झाला होता. तर म्हटलं आधी याला आपण व्यवस्थित करून घेऊया, पुसून वगैरे घेऊया, म्हणजे बाकीची जी तयारी आहे ना ती मला नम्रताबरोबर करता येईल. कारण नम्रताने कपडे वगैरे सगळे की जे जे घ्यायचे सगळे पॅक केलेले आहेत. आता बाकी ना इथे आज मी सकाळीच ना गाजराचा हलवा पण केला, कारण गाजर आणून ठेवलेले मी बुधवारीच, गुरुवारी करूया हलवा म्हणून. पण गुरुवारी मुलांचं क्लासमध्ये ना पार्टी वगैरे ठेवलेली होती, त्याच्यात गुरुवारचा उपवास उद्यापन याच्यात एवढा वेळ गेला की हलवा काही मला करायला जमला नाही. कारण हलवा करायचं म्हटलं की गाजर किसणं हेच महत्त्वाचं असतं. पण आज सकाळीच मी हलवा बनवून घेतला आणि छान आता तो झाला आहे, रंग पण खूप छान आला आहे. आणि हा कशा प्रकारे केला ना आणि काय टिप्स आहेत त्या मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की पहा. आणि आता टोप खाली झाला ना की असं मला छान वाटतं, त्याचं ते साईडला लागलेलं जे असतं ना ते असं खायला ना खूप भारी वाटतं. जसं आपण मलाई असते ना, दूध एकदा संपलं की मलाई कशी छान वाटते खाताना, तसं तर थोडंफार मी खाऊन घेतलं. तर अशा सवयी कोणाला आहेत मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर सगळं जे जे स्वयंपाकाचं आहे ते ठेवलं व्यवस्थित. आणि दर्शनला पण मी सांगितलेलं की काय काय केलेलं आहे आणि कसं म्हणजे संध्याकाळच्या वेळेला परत गरम कर, राहिलं तर मग फ्रीजमध्ये ठेव, हे सगळे इन्स्ट्रक्शनसुद्धा मी दर्शनला दिले, कारण एकटाच राहणार आहे आणि कसं त्याचं काम पण आहे आणि मेन दर्शन येणार नाही आहे कारण त्याची ना एक्झाम्स आहेत. सो आता किचन व्यवस्थित सगळीकडून पुसून घेतलं, कारण जर पीठ चपात्या वगैरे केल्यानंतर पीठ असतं ना त्याचा जो डस्ट असतो याच्यामुळे मग घरात ना कॉक्रोचेस वगैरे पण येतात आणि टचवूड माझ्याकडे कॉक्रोच वगैरे नाही आहेत. सो आता इथे जेवढी पडलेली सगळी भांडी होती म्हटलं घासून घेऊया, म्हणजे जाताना ना घरात एकही उष्ट भांडं असेल तर मग समाधान वाटत नाही. म्हणजे जाईपर्यंत एखादा चहा पण केलेला असेल ना तर त्याचं कपसुद्धा मी धुवून जाते. सो आता सगळं भांडी वगैरे घासून घेतली, जेवढं रिकामं करायचं होतं सगळंच करून घेतलेलं. आणि त्यानंतर ना इथे मी थोडेसे रुमाल जे आहेत ते भिजत घातले होते. आणि आपलं किचनचं जे चपात्या करताना मी कपडा वापरते, मोठा कपडा आहे तो, तर तो खाली घातला नाही की त्याच्यावरती पोलपाट ठेवला की सगळं पिठाचं डस्ट ऑलमोस्ट त्याच्यावरच राहतं, म्हणून मग आता ते पण मी धुवायला घेतलेलं आहे. आणि रुमाल जे आहेत ते आलामध्ये भिजत घातलेले, कारण काही वेळेला रुमाल आपण हाताने असेच धुवून काढले नाही की त्याच्यावरती डाग वगैरे राहतात. मग थोडा वेळ आलात भिजत घातले की मग ते छान स्वच्छ होतात, अगदी पांढरे शुभ्र वाटतात मग.
म्हणून ते सुद्धा ना धुवून घेतले. आणि नम्रताच्या पप्पांना रुमाल कसा अगदी क्लिअर छान असा आवडतो, सो म्हणून ना म्हटलं धुतलेले जे होते ना ते सुद्धा सगळे मी एकत्रच भिजत घातलेले आणि 5-6 रुमाल सगळे मस्त एकदम क्लीन केलेले आहेत आता. तर जाण्याच्या आधीचं ना असं हे धावपळीचं रुटीन असतं आणि निघेपर्यंत वाटतं काय ना काय करत राहावं. तर फिग आणलेले होते, ऑलमोस्ट खाऊन संपलेले आहेत. खरं तर ज्यूस बनवायचं होतं पण ज्यूस काय बनवलं नाही. तर 2 फिग राहिलेत ना, तर ते आता दर्शनला सांगून जाईन मी की फ्रीजमध्ये वगैरे ठेव, नाहीतर मग आता पण खाऊन घे. आणि सगळ्यात शेवटी भात बनवायला घेतला, कारण आता भात झाला की माझा फायनल स्वयंपाक झालेला आहे. आणि थोडासा हलवा म्हटलं आपण सुद्धा ट्राय करूया. दर्शनला तर ऑलमोस्ट देऊन झालेला आहे आणि आम्ही म्हटलं थोडासा खाऊया. मग आता निघण्याची तयारी, म्हणजे थोडं नेलपेंट वगैरे आहे किंवा मग काय अजून करायचं असेल की या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देता येतं ना. सो नम्रताने आता नेलपेंट लावायला घेतलेला आहे. तर माझा जो आधीचा रंग होता म्हणजे नेलपेंटचा कलर, त्याच्यावरच मी परत आता इथे लावलं.
निघायची तयारी झालेली आहे, बॅग्स पॅक आहेत आणि दर्शन आपला घरीच असणार आहे कारण ना दर्शनची एक्झाम्स आहेत उद्या. So Darshan, all the best.
Thank you.
तर त्याचा दुपारी उद्या पेपर आहे, त्यामुळे त्याचं कॅन्सल झालं आणि मी आणि नम्रता चाललेलो आहोत. नम्रताचे पप्पा पण नाही आहेत कारण त्यांचं पण काम चालू आहे, त्यामुळे त्यांनी पण कॅन्सल केलेलं आहे. तर आम्ही दोघी जाणार आणि आपली पूर्ण फॅमिली असणार आहे तिथे. सगळ्यांची भेट करून देईन मी. तर चला आता आई निघालेली आहे, तर आईला आपल्याला मध्येच पिक करायचं आहे आणि तिथून पुढे जायचं आहे.
तर आता देवाला नमस्कार करून घेते, कारण लांबच्या प्रवासाला जायचं असेल तर दिवा वगैरे करून ना घरच्या कुलदेवीला आपण सांगून निघायचं.
Bye bye.
Okay bye.
Bye.
जेवून घे. हां.
तर घरून आम्ही दोघी निघालेलो आणि आता इथे आई पण आमच्या जोडीला आलेली आहे. तर आईसुद्धा येणार आहे. अचानकच आईलासुद्धा प्लॅन झाला आणि तिला म्हटलं की तू ये ऑन the way, मग तिथून आपण रिक्षाने जाऊया. तर आता इथून ना आम्ही डायरेक्ट आता जाणार आहोत कल्याणला. कल्याणहून ना नेक्स्ट डे सकाळीच गाडी असणार आहे. आम्ही गाडी केलेली आहे कारण ना भरपूर मंडळी आहेत, तुम्हाला ते उद्या कळेलच. तर आता इथे आम्ही स्टेशनला येऊन पोचलेलो आहोत आणि ट्रेनची वाट पाहतोय. तर इथून डायरेक्ट आता कल्याण आणि कल्याणला पोचेपर्यंत खूप उशीर होतो, कारण ना कल्याणला जाणं गोरेगावहून म्हणजे मी फॅमिली करतो.
आणि इथे ट्रेनमध्ये एवढे छान छान कानातले वगैरे ते बांगड्या विकायला येतात ना, ते पाहून खूप छान वाटतं. आणि हो, माझी आईसुद्धा ना ट्रेनमध्ये अशा प्रकारे सगळं काही विकायची आधी, आणि आता ती ना आपल्या घराजवळच एक छान असं छोटंसं दुकान लावलं.
चलो बुर्र.
ये शिरो शिरो. अरे का
तर आजचा माझा हा मस्त एकदम लुक पाहून ना मनस्वी काय म्हणते, मनस्वी काय म्हणाली आता?
क्युटी दिसते, क्युटी.
ही अर्धी सारिका मामीची कमाल, नम्रता दीदीची कमाल.
सारिका मामीची काय कमाल आहे?
हेअरकट केले ना तिने.
आणि नमानी
स्ट्रेट. फेशियल पण केलं त्या दिवशी मी सारिकाकडे. सो असं एकदम आम्ही आता मस्त तयार होऊन आलेलो आहोत. आता उद्या रेशमाला पाहाल तर मग आम्ही एकदम
काही पण.
आम्ही फेल.
रेशमा के सामने तो हम सब भी फेल है.
कोण भेटाय नाही कोणत नसेल.
शिरोची केस विंचरते, केस. हो हो हो, अरे वा, काय मजा येते ना, मजा येते शिरो. आणि ही अंकिता, सगळ्यांना माहीत आहे अंकिता माझी छोटी जाव. चला आता मस्त गरमागरम चहा. चला चहा पिऊया.
हाँ, पहिले चहा कॅप्चर करो.
येस.
चलो.
बस काही नाही. बस झाले लाड, बस झाले. हा चला हँड वॉश करायला लागेल. हे बघ, हे बघ. कोण आहे, कोण आहे हा? कोण आहे का?
तर आता ना इथे सगळ्यांसाठी मस्त बिर्याणी बनवणार आहे. तर दम बिर्याणी बनवायची आहे, त्यासाठी ना ते 2 किलो तांदूळ घेतलेला आहे, तर थोडासा कमी होता. त्यानंतर मग 2.5 किलो चिकन. तर अशा प्रकारे सगळं घेणार आहे. आणि कांदे पण ना 1-1.5 किलोच्या जवळजवळ कांदे कट केले, अद्रक लसणाची पेस्ट, तर सगळं प्रिपरेशन चाललेलं होतं. आणि अक्का पण येणार आहे थोड्या वेळात, पण ती अजून आली नाही आहे. खरं तर अक्का आणि मी आम्ही एकत्रच येणार होतो, पण अक्काला यायला ना थोडा उशीर होणार होता. त्यासाठी मग मी आणि आई, नम्रता आम्ही आधीच निघून आलो आणि बरं झालं आलो म्हणून. तर इथे आता ना मस्त एकदम चिकन बिर्याणी बनवत आहे. तर त्यासाठी ना इथे सगळा मसाला वगैरे घातलेला आहे. चिकन आधी स्वच्छ धुवून घेतलं. 2.5 किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, हळद, गरम आणि धणेपूड, त्यानंतर इलायची पावडर वगैरे सगळं घातलं रेशमाने. आणि दही घातलेलं आहे. तर इथे 100-150 ग्राम एवढं दही घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि नंतर ना आपण जेवढं एकूण आपल्याला तेल लागणार आहे ते सगळं तेल याच्यातच घालायचं आणि सगळं मिक्स करून ना ते मॅरिनेट व्हायला ठेवायचं. आणि अजून एक वस्तू घालायची, ते म्हणजे भाजलेला कांदा.
तर रेश्मा काय बनवत आहे?
Master chef.
Chicken dum biryani.
Chicken dum biryani. आणि दम देऊन देऊन सगळ्यांना द्यायचं आहे. नाही खाल्लं की दम द्यायचं आहे, खा.
खा, मी बनवलंय, तुम्ही खा.
रेशमाला कांदा चांगला परतवून घेते. तोपर्यंत आता तांदूळ जे आहेत ना ते मी धुवून घेते, कारण तांदूळ थोडा वेळ आपण धुवून त्याला भिजत ठेवलं की ते चांगला दाणा लवकर शिजतो. आणि हे कांदे जे आहेत ना ते चांगले करपवून असे म्हणजे घ्यायचे मस्त एकदम, आणि ते ह्याच्यामध्ये घालायचे चिकनमध्ये आणि मग ते मॅरिनेट व्हायला ठेवायचं. त्याच्याने ना टेक्स्चर एवढं छान येतं आणि चव पण खूप मस्त लागते. आणि अद्रक लसणाची पेस्ट पण इथे भरपूर घातलेली आहे. तर एक 70-80 ग्राम एवढा अंदाजाने ना दोन्ही पण घेतलेलं आहे. तर पूर्ण आता मसाला मिक्स करून मॅरिनेट व्हायला एक अर्धा तास ठेवायचं.
इनको बुढ़ापा आ रहा है कि इनको जवानी आ रही है?
या ना आमच्या मामी सासू आहेत, पण आम्ही कधी त्यांना तसं समजलंच नाही. तर त्या अगदी मैत्रिणीसारख्या आमच्याबरोबर असतात. तर त्यासुद्धा आमच्याबरोबर येणार आहेत म्हणून त्या पण संध्याकाळीच आल्या. तर आता ना इथे तांदूळ भिजत घातलेले होते ना, ते आता शिजवायला ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये खडे मसाले सगळे घातले. एक 10 मिनटातच ना तांदूळ अर्धा कच्चा असा शिजलेला आहे. तर ते व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचं. तर गरम गरम असतानाच त्याला ना त्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर मग आपण जे दम बिर्याणीसाठी चिकन मसाला बनवलेला आहे तो कच्चाच ठेवायचा आणि त्याच्यावर ना ही भाताची थर घालायची आणि मग त्याला झाकून ठेवायचं, पूर्ण पॅक करून व्यवस्थित झाकून ठेवायचं. आणि मग ते 15 मिनटं फास्ट फ्लेमवर ठेवायचं आणि 15 मिनटानंतर ना मग त्याला पुन्हा 15 मिनटं आपण लो फ्लेमवर ठेवायचं.
सांभाळा.
म्हणजे अर्ध्या तासामध्ये मस्त एकदम दम बिर्याणी रेडी होते.
आणि इथे ना आम्ही आता वरतून पुन्हा थोडासा कांदा परतलेला जो होता ना तो असा टाकला आणि त्याच्यानंतर मग आता झाकण लावून घट्ट करून हवा बाहेर निघू नये, म्हणजे वाफ कुठूनही बाहेर जाऊ नये यासाठी थोडं थोडंसं ना तिथे पीठ पण लावलं. आणि अजून एक वस्तू म्हणजे एकदम वजनदार अशा वस्तू त्याच्यावरती ठेवल्या, म्हणजे कुठूनही ना अशी वाफ जायला नको. तर ह्याच्या आधी मी सुद्धा ना दम बिर्याणी बनवलेली आहे घरी, पण मी थोडंफार ना चिकन आधी शिजवून घेते. पण रेश्माने सांगितलं की चिकन न शिजवता आपण कच्चंच घातलं ना तरीसुद्धा नंतर चांगलं शिजतं ते 15-20 मिनटामध्ये. आणि कारण त्याला मॅरिनेशनसुद्धा छान केलेलं होतं ना एक अर्धा तासभर, तर त्यासाठीच म्हटलं की चला आज आपण म्हणजे असं नवीन प्रकारचं शिकत आहोत.
बरोबर ते लाड करायच पासायचं तू मला.
आणि छोट.
अरे अरे ते शाणो शाणो.
आणि आमची बिर्याणी अजून दमवरच होती की इथे ताई आणि सगळेजण आलेले आहेत, सनी सुमित पण आलेले आहेत, भाऊजी आलेले आहेत. तर आणि जेव्हा हे लोक येतात ना सनी सुमित किंवा सावजी आमचे, तर हा शिरो एवढा वेडा होतो अगदी, म्हणजे त्याचा ना आनंद जो आहे तो व्यक्त करण्याचा अगदी वेगळाच प्रकार आहे. तर तो सावजींना बघून आमच्या एवढा आनंदित झालेला आहे ना, नक्की काय करू आणि काय नको असं झालेलं आहे.
जेवू आब्या नको जेवू तू, दिसणारच नाही लोक.
तर आता गॅस बंद करून ठेवल्यानंतर ना एक 15 मिनटं आपण ते काढायचं नाही आहे झाकण वगैरे, कारण आतल्यात भरपूर वाफ असते ना, त्याच्यामध्ये छान अशी दम बिर्याणी शिजते पण. आणि ते पाहू शकता खूप मस्त आणि छान स्मेल येत होता आणि भात पण वरतून अगदी छान शिजलेला पण आहे. सो चला आता आम्ही सगळे ना बसणार आहोत एकत्र जेवायला. बऱ्याच दिवसानंतर आता आम्ही पुन्हा सगळे एकत्र भेटलेलो आहोत, तर एकत्र बसून जेवण्याची एक मजाच वेगळी असते. सो चला तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला.
ती NGO चालवते. तिथेच आमची भेट झाली, मग मैत्री झाली आणि मग प्रेमात पडलो.
हा छान काम करतो हा लँबी.
हा? नाही म्हणजे
सनीचा रिव्ह्यू घेऊया आपण. Sunny, how is biryani?
असं म्हणतोय.
अमेझिंग.
बरं, काय करतो?
खूप छान.
जिम करतो.
पॅकिंग बनवलेली आहे.
हा, मी जिम करतो म्हणजे जिम करतो.
आम्ही फक्त आम्ही साईडमध्ये फक्त होतो.
की आता काय सांगू?
आणि हा जोक पण करतो.
मस्त आहे.
तुम्ही काय करता? मी पेंटिंग्स करतो.
सो चला, उद्या सकाळी आम्हाला सगळ्यांना लवकर उठायचं आहे, तर ब्लॉगचं शेवट इथेच करते. भेटते पुन्हा.
अरे what a coincidence.
Bye bye.
का तू?